कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
अखिल भारतीय खुली कराटे अजिंक्यपद स्पर्धेत नाझ अकॅडमी हायस्कूल व सुविद्या हायस्कूलचे भव्य यश. अखिल भारतीय खुली कराटे अजिंक्यपद स्पर्धा ही भूमिपुत्र भवन, उलवे, नवी मुंबई येथे आयोजित केलेल्या कराटे स्पर्धेत महाराष्ट्र, आसाम, केरळ, गोवा अशा वीस या राज्यातून दोन हजार हजार स्पर्धक आले होते. या स्पर्धेत नाझ अकॅडमी हायस्कूल व सुविद्या हायस्कूलचे भव्य यश प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये इजरा साने रौप्य पदक, जुहेब वांगारे रौप्य पदक, मोहम्मद वांगारे रौप्य पदक व कांस्य पदक, मनाल सहीम हद्दादी रौप्य पदक व कांस्य पदक, माहिरा इब्राहिम मनियार रौप्य पदक, हाया शादाब हाफिज रौप्य पदक, मैहवीश सुहेल खानजादा कांस्य पदक, माहिर मनसूरवी सुवर्ण पदक व कांस्य पदक, अल्हान मोयुद्दीन अन्सारी सुवर्ण पदक व कांस्य पदक, मरियम मनाम कादरी रौप्य पदक व कांस्य पदक, रिया बदनान खान पठाण कांस्य पदक, अर्शान शादाब हाफिज रौप्य पदक व कांस्य पदक, मोहम्मद हुसेन नख्तारी रौप्य पदक, तझीन रिजवान फहीम सुवर्ण पदक व रौप्य पदक, अब्दुल हादी मुदस्सिर आदमने दोन रौप्य पदक, नवास नौशाद सांगळे रौप्य पदक, स्वरूप महेंद्र आंबटकर सुवर्ण पदक, हसीब सुहेल खानजादा कांस्य पदक, असद अरबाज दामाद दोन रौप्य पदक, अब्दुल रेहमान फरानुल्डे सुवर्ण पदक व कांस्य पदक, यासीन इब्राहिम मनियार सुवर्ण पदक व कांस्य पदक, फरिहा नवीद खानजादा सुवर्ण पदक व कांस्य पदक, खतीजा सहीम हद्दादी सुवर्ण पदक व रौप्य पदक, हमदान सलीम हद्दादी रौप्य पदक व कांस्य पदक, शैमान साजिद खान पठाण सुवर्ण पदक. या यशाबद्दल नाज एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शफी हसन तांडेल व एज्युकेशनचे सचिव यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करण्यात आले व प्रीतम वाळंज मॅडम, मनाली पाटील मॅडम, मतीन हमदुल्ले सर, दिलशाद दामाद मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती मेघा भंडारे व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यासाठी शाळेतील क्रीडा कराटे शिक्षक श्री मोयुद्दीन अन्सारी सर आणि सहकार्य शिक्षक संचिदा खानजादा मॅडम, तरन्नुम नक्तारे मॅडम, आशिष बुल्लू सर, फातिमा कादरी मॅडम, रबिया वांगारे मॅडम, रुखसार खान पठाण मॅडम, मुनझा मॅडम यांनी. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.